येऊ नका.
नाही, या बिलकुल तुमचं स्वागत आहे. बिलकुल तुम्ही पाहुणे माणसं आहात, तुमचं इथं स्वागत आहे, आनंद आहे बरं का. बिलकुल जे काही आमच्या जनसेवा होईल ते आम्ही करतो. पण प्रचारात आले असाल तर कुणाचे आले आणि कशासाठी आले आणि आमच्या मराठा समाजासाठी तुम्ही काय घेऊन आले त्याचं उत्तर द्या आम्हाला अगोदर.
ए भैया, ए थांबा, पहिले व्हिडिओ बंद करा. आम्ही इथं जाईल, बहीण दिली इथं आहे.
काही काही हरकत नाही, काय हरकत नाही.
तुम्ही तुम्हाला येऊ देऊ का?
तुम्ही जर सांगा ना प्रचारासाठी आले प्रचारासाठी
नाही, तुम्हाला इथं येऊ देऊ.
चुप चुप.
आम्ही सांगा तुम्ही. नाही नाही नाही, प्रचार ए थांबा, आगाव आगाव करू नका.
दादागिरी करायला का?
ऐका, तुम्हाला आमची हात जोडून पाया पडून विनंती आहे. आम्ही सार्वजनिक जोरात देऊ, दादागिरी दमदाटी करायची नाही.
पाहुण्याच्या घरी आलो, दादागिरी तुम्हाला आगाऊ बोललो का?
हा, आगाव कोणी बोलू नका. सॉरी, प्लीज प्लीज प्लीज, आमचं ऐकून घ्या. आम्ही तुम्हाला आगाव काही बोलणार नाही. ऐका ना. हो हो हो, ऐका ना, ऐकून घ्या, हरकत नाही, मान्य आहे.
जावाई तू अशा इथे करतात का?
जावा येत आपण त्याचं स्वागत करालो की नाही?
सगळी सर्व
आम्ही काय म्हणालो,
शांत बस,
जायची राख लावली आपल्या यायच्या नादी
आम्ही काही आगाव करायला
चुप बस.
लागायली तुम्ही.
हा, आम्ही काय कसं, हा, तुम्हाला जर ऐकून घ्या, आम्हाला आम्ही तुम्हाला हात जोडून विनंती करतो, हात जोडून विनंती करतो, आगाव
करत नाही. चुप बसायचं, चुप बसायचं, तिथं लांब जाऊन.
काढणार
नाही काढणार. तुम्हाला अधिकार आहे तसा म्हणायचा.
आम्ही आमच्या सासरवाडीत येऊ शकत नाहीत का?
बिलकुल यायचं, पण हे दस्त्याकडून यायचं, हे दस्त्याकडून यायचं.
कसं काय? अहो, तुम्ही कोण आहे?
प्रचाराच्या दस्त्या कस काय घातल्या?
आम्ही ते सांगलो, तुम्ही जर आले तसा प्रचाराला आले का तुम्ही?
तुम्ही असं म्हणू शकत नाही ना आम्हाला.
कसं काय आले नाही तुम्ही? आमचा मराठा समाजाचं काय केलं सांगा तुम्ही.
तुला काय करायचं?
युती सरकारनं, ऐका ना, युती
तुला काय करायचं?
तुम्ही भाषण ऐकलं का? एक
सरकार नाही नाही नाही
ए चुप रे.
ऐकलं का? मी कोणाचा प्रचार करायला केल्या?
तू कस काय हात लावायला मोबाईलला? मग
व्हिडिओवाल्याला काही म्हणू नका.
ए आगाव हे करा, सोयरे सोयरे, हात जोडून
अजिबात इथं दादागिरी करायची नाही येऊन. नाही नाही, ऐका की आम्ही
हात जोडून,
तुम्ही
हात जोडून विनंती आहे तुम्हाला, हात जोडून विनंती आहे.
तुम्हाला
तुम्ही तसं समजू नका. आष्टीकर साहेबाला आम्ही अडील, टारपे साहेबाला आम्ही अडील, लग्नाला आलते टारपे साहेब, गेले अडील, अडील की
अरे मी एक मिनिट, अरे तुम्ही एक मिनिट
माने साहेबाला अडील, सगळ्याला अडील.
तुमचं अडील ना, तुमचं अडील की आम्ही बोलालो, थांबा.
अयोध्या पोळ आहे ती तिला अडवाव की जाऊन.
कुठं आलती? कुठं आलती? कुठं गावात आलती का डोंगराकडे आलती का?
टारपे साहेबाला कोण अडीला?
गावात आलती का? टारपे साहेबाला आपण अडवले की नाही?
टारपे साहेबाला कोण अडीला?
टारपे साहेबाला अडवले की नाही?
आम्ही अडीला.
नागेश पाटलाला अडवले की नाही?
नागेश
काय म्हणाले?
अडवले की नाही?
पाटलाला आम्ही अडीला.
एक मिनिट,
लग्नाला आलते, रामराव रामराव, लग्नाला आलते.
सगळ्याला नागेश पाटलाला अडीला,
बरं बोलू देता का?
त्यांचे मुलगी.
बोलू देता का? बरं बोलू देता का?
हा बोल, हा बोल, बोला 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 बोला, हा हा
तुमच्या हाताखाली ठेवून बोला आम्हाला, आम्हाला ऐकू बोला.
तुम्ही बी मला समजते, तुम्हाला समजते, तुम्ही काय बोलायले का ते बी समजते.
बोल बोल
जास्त आगाऊ बोलू नका, आगाऊ जास्त बोलू नका.
नाही बोलू काही हरकत नाही, बोलू बोल द्या, काय तुला अधिकार आहे?
तुम्हाला नाही, सगळे समाजाचे आहे. तुम्ही बी सरळ बोला, तुम्ही सरळ बोला, तुम्ही सरळ बोला, तुम्ही सरळ बोला.
थांबा, तुम्ही बोला.
आम्ही घोषणा दिल्या का?
बोला.
आम्ही घोषणा दिल्या का?
नाही नाही, आम्ही द्यायला ना घोषणा, ऐका की आम्ही नाही आलो, आम्ही फक्त तुम्हाला सोयरे म्हणून विचारालो.
आम्ही घोषणा दिल्या का?
तुम्ही त्या युतीच्या काय गोष्टीसाठी आले, आज योगायोगानं इलेक्शनच्या टायमाला आले, तर आमचं म्हणणं आलं, ऐका की आमचं म्हणणं आलं बा, तुम्ही आम्हाला सांगा काय करायले.
अहो तर मी तुम्हाला काय म्हणालो तेच म्हणालो. एक मिनिट, घोषणा दिल्या का?
हा
आम्ही कोणाचा प्रचार केला का? घोषणा दिल्या का?
हो बोला ना, आम्ही बसायचो नाही, आम्ही बसायसाठी आलो. ऐका की तुम्हाला फक्त उत्तर पाहिजे, हो किंवा नाही, काय करायले काय नाही, एवढा फक्त सांगा.
अरे आम्ही
हो ना, ऐका ना, नाही नाही, सोयरे बसले तर होतेच त्याला जाऊ, तुम्ही बसा की एक
हे बा, तुम्ही एक मराठा म्हणले, आम्ही काय म्हणलं? लाख मराठा, लाख मराठा. आम्ही कोणाशी,
मग
मराठा समाजाच्या विरोधात
एक मिनिट दादा ऐका, आम्ही शिवसेनेचा प्रचार केला, तुम्ही घोषणा ऐकली का शिवसेनेचा?
तुम्ही कोण हा? तुम्ही कोण हा? तुम्ही कोण हा? नाही नाही, फटाके वाढिले
अहो तर जावाई जावाई
सोयऱ्याला आम्ही काही म्हणलं तुम्ही जावाई आले का फटाके वाजविणार नाही का सासरवाडी?
सोयरिकीसाठी आले का तुम्ही? आम्ही लग्नामध्ये राकेश पाटलाला अडीलं.
आम्ही तुम्हाला कोणाला अडवलं म्हणलो का?
त्यांच्या मुलीच्या घरचं लग्न होतं.
अरे
मी काय
हा, आली का रोडा?
दादा, तुम्ही काय म्हणालो? आम्ही तुमच्या बरं, तुम्ही म्हणले प्रचार ठीक आहे.
आम्ही अडविलं. हा हा हा
आम्ही तुम्ही येताना पाहिलं, आम्ही कोणाच्या घोषणा दिल्या?
कोणाच्या?
कोणाच्या पक्षाच्या घोषणा?
आम्ही दिलं का? आम्ही म्हणालो का तुम्हाला?
मग तुम्ही म्हणाले प्रचारला काऊन आला?
नाही नाही नाही, आम्ही आले,
प्रचार कोणामध्ये काय दुसऱ्याला भाषण
प्रचार नाही तर काय यांचे आधी कधी आले का तुम्ही?
ऐकून घ्या रामराव. ओ रामराव थांबा, आम्ही तुम्हाला प्रश्न विचारालो, ऐका ना.
रामभाऊ, आधी कधी आले dongrkda तुम्ही?
रामभाऊ
अहो, आले का तुम्ही भाऊ?
आम्ही तुम्हाला, अहो रामराव,
अहो
आले का तुम्ही?
आम्ही तुम्हाला विचारलं, तुम्ही
2 मिनिटं ऐका ना. अहो त्याला बोलू तर द्या.
आम्ही समाजाचा आम्हाला
प्रचारासाठी आले का? आले आले का विचार तुम्हाला, ऐका ना, तुम्ही प्रचारासाठी आले का विचार.
मी काय म्हणलं तुम्हाला? आम्ही काय म्हणलं?
मी पहिला प्रश्न काय विचारला?
बरं तुम्हाला तुम्ही घोषणा,
हा, मग तुम्ही प्रचाराला आले
प्रचार नाही भाऊ, प्रचार होऊ देणार नाही आम्ही dongrkda.
अरे प्रचार करायला कोण
नसाल.
प्रचार नाहीच होणार,
आलं?
हा,
अरे प्रचार करायलाच कोण आलं?
नाही होऊ देणार आम्ही, नाही होऊ देणार
अरे
तुम्ही
प्रचार.
आलंच कोण?
ऐकून, प्रचाराला आले का तुम्ही?
बसा, बोलून बसा, बसून बोला.
अहो प्रचार आलो
मराठ्याच्या विरोधात
नाही आले.
का कोण?
ऐकून, नाही आले तसं स्पष्ट सांगा आम्हाला.
कोणत्या आमदाराचा तर प्रचार होऊ देत नाही, अजिबात होऊ देत नाही.
अहो तुम्ही काय म्हणले? आम्ही काय म्हणलं?
हा, कशाचा?
आम्ही काय म्हणलं? लाख मराठा. तुम्ही घोषणा काय दिली?
अहो तुम्ही मराठी की आम्ही काय वेगळं म्हणालो का?
तर मग मी काय म्हणालो मग?
तुम्ही सोयरे म्हणून बोललो का आम्ही तुम्हाला? आम्ही कुठं म्हणलो?
अरे दादा, आता मग मी काय म्हणालो? आम्ही शिवसेनेच्या घोषणा
ही पद्धत आहे का तुमची अशी बोलायची?
अहो आम्ही म्हणालो का?
दिल्या का कोण्या पक्षाच्या दिल्या?
आम्ही म्हणलो का?
आम्ही आलो सर, इथे चहा पिलो आणि कोणाला कोणा शब्दाने आम्ही भाषण केले?
आम्ही म्हणलो का तुम्हाला शिवसेनेच्या गोष्टी दिल्या? आम्ही फटाके उडून म्हणलो बा नव्या नवरदेवाचं स्वागत करण्यात येते. आली का गोष्ट?
ऐका जावई, तुम्ही तुमच्या सासरवाडी गेले, तुमच्या सासरवाडी गेले तर तुम्हाला का
आमच्या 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 हो आमच्या सर्वांनी गेलो. आम्हाला 3-3 वर्ष झाले, 4-4 वर्ष झाले लग्नाला, नवीन लग्नाला आमच्या गेले गेले आम्हाला काही कोण फटाके उडून दिलेलं नाही.
तुमच्या गेले, तुमच्या सासरवाडी चालले त्याला आम्ही काय
आले का लक्षात? तुमचं स्वागत केलं असं दरवेळेस कसं, पण दरवेळेस होत असेल चांगली गोष्ट आहे. आनंद आहे, आनंद आहे.
फटाके कोण लावले? फटाके कोण लावले?
ठीक आहे,
मी लावले फटाके.
ठीक आहे, काय
मी लावले फटाके, मी लावले. सोयरा मग दाजी आहे म्हणून
ठीक आहे, काय प्रचाराला आले नाही ना ते?
नाही नाही,
हा, ठीक आहे.
आज कसं काय आले मग?
मग कसं त्याने सांगावं ना.
आज कशी आली तर? आज कशी आली तर 5 वर्षाच्या बाद?
राकेश पाटलाला अडील की नाही आपण? राकेश पाटलाला अडील नाही? त्यावेळेस दिगंबर सोयरे नव्हते का ते?
प्रचाराला आले काय? मला काय कळलं नाही.
त्यावेळेस
तुम्ही काढून द्यावा माझे तुमचे सोयरे आहेत ना, काढून द्या सोयरे असे फालतू का?
काय नाही हो.
अहो हे असे बोलवायचे नाही दादा, तुला कळलं का?
असे बोलायचे इलेक्शन पिरियडमध्ये तुम्ही कशामुळे असं करायले?
तुला सोयरा आहे तर तू सांग त्याला, असे दस्त्या फिस्त्या घालून जमत नाही म्हणा बा.
हा, अहो नागेश पाटील कोणाचा सोयरा आहे?
प्रचार आपण यायचा आपल्याला समाजावर मोठं कोणीच नाही.
पुऱ्या गावाचाच आहे की नाही ते?
हा,
टारपे साहेब कोणाचा तरी सोयरा आहे की नाही? आले की नाही आपण त्याला?
असं येऊ शकत नाही.
आली का लक्षात कोणा? कोणाचा सोयरा?
लग्नाच्या दिवशी आपण भिकापुराच्या लग्नाच्या दिवशी आडी लगी त्याला.
आपल्या गावाचा सोयरा आहे ना ते. आपला ते दुश्मन आहे का? आपला ते दुश्मन आहे का नागेश पाटील?
तुमचं म्हणणं काय मला एक सांगा, जाऊ दे. तुमचं म्हणणं काय ते मला बाकीचं काय सांगू, तुमचं म्हणणं काय मला
नाही, नागेश पाटला काय नाही, तसाच प्रचाराला आले असतील तर करू दे.
आपल्याला समाजावर मोठं कोणीच नाही पाय. हो हा, लक्षात ठेवा तुम्ही फक्त.
त्यांना सांगाव ना,
आपल्या लेकरा बाळाचं वाईट होत असेल तर आपण अशा माणसाला बोलवायला पाहिजे.
गावात ऐकू नये, गावात फिरणार नाहीत ना ते? हा? फिरणार नाहीत ना? हा, तेच ठीक आहे.
हा, काही हरकत नाही. आमचा विषय तसा नाही. आमचं म्हणणं एक आले, इलेक्शन पिरियडमध्ये आपण नागेश पाटलाला अडील. ऐका, नागेश पाटील कोणाचा सोयरा? कोणाचा ना कोणाचा तरी. ऐका ना, कोणाचा ना कोणाचा सोयरा? टारफे साहेब कोणाचा सोयरा? आपला कोणाचा, आपल्या गावातला सोयरा. हे बी आपले पाहुणे आहेत, आपण त्याला अजिबात अंगावर काही बोलायचं नाही. पण आपलं म्हणणं या इलेक्शन पिरियडमध्ये जे राजकीय लोक होतं, त्यांना कोणा गावामध्ये येऊन विनाकारण वातावरण खराब करू नये. हा, आणि नसेल तर चांगली गोष्ट आहे, स्वागत आहे. हा. काय, हो, नाही, आम्हाला नाही. तुम्ही चहा पाणी त्याला आले.